You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
इन्स्टाग्रामच्या ओळखीतून परराज्य गाठलं, कोतवाली पोलिसांनी शोधून आणलं. पालकांनो, आपल्या मुलांवर लक्ष द्या, पोलीस निरीक्षकांचं भावनिक आवाहन. इन्स्टाग्रामवरून अनोळखी मुलांशी ओळख, गप्पा गोष्टी, प्रेम, आणाभाका, मग काय, घरातून पलायन करत थेट परराज्य गाठलं. कोतवाली पोलिसांनी शोधून आणलं. त्यांना चूक समजली, पण शेवटी उरलं काय? पश्चाताप आणि बदनामी. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली ही घटना मुलांना आणि पालकांना विचार करायला लावणारी आहे. त्याचं झालंय असं, अठरा वर्ष पूर्ण झालेल्या दोन मुली सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम ओळखी तरुणांशी ओळख करून घरातून निघून गेल्या. पालकांनी शोधाशोध केली, मात्र उपयोग झाला नाही. त्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनातून कोतवाली पोलिसांनी एका मुलीला बिहार आणि उत्तर प्रदेशच्या सीमेवरून आणलंय आणि काही दिवस पाहुण्यांकडे अहमदनगरमध्ये आली आणि निघून गेलेल्या दुसऱ्या मुलीला मराठवाड्यातून आणलंय. सोशल मीडियावर झालेलं प्रेम, मैत्री हे मृगजळासारखं असतं. दिखाव्याच्या खोट्या गोष्टींमुळे गुंतवून मुलांकडून जाळ्यात फसवलं जाणं, अशा दिखाव्याला मुली बळी पडतात. घरातील आईवडील, नातेवाईकांचा जराही विचार न करता कल्पना विश्वांच्या जगात हरवून जातात. मात्र यातून कुटुंबाला होणारा त्रास, बदनामी अटळ असते. जेव्हा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं तेव्हा त्यांना आपण मोठी चूक केली असल्याचं समजलं. तपास लावल्यानंतर मुलीच्या परिसरातील नागरिकांनी पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस जवान विश्वास गाजरे, रवी टकले, प्रमोद लहारे, सचिन लोळगे यांचा सत्कार केलाय. याबाबत पालकांनी आपल्या पाल्यांवर कायम लक्ष देणं गरजेचं आहे. प्रत्येक विषयाबाबत वेळोवेळी संवाद साधावेत. पालकांचे आपल्या पाल्यांशी मैत्रीपूर्ण संबंध असावे. मुलांमध्ये फक्त भीती नको, तर आदरयुक्त भीती असावी. पालकांनी या गोष्टीकडे विशेष लक्ष देण्याचं भावनिक आवाहन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी व्यक्त केलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस जवान विश्वास गाजरे, रवी टकले, प्रमोद लहारे, सचिन लोळगे आदींनी केली आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.